नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनेलमध्ये. तर आजचा ब्लॉग हा आमच्या घराचा शेवटचा स्लॅब टाकायचा आहे, तर त्यानिमित्त आहे. आमच्याकडे कशाप्रकारे पूजा केली जाते तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आमच्या चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे जी मशीन असते तर त्याची पूजा केली जाते. त्यानंतर वरती स्लॅबवरतीही पूजा करतात. तर इथे हार फूल व हळद कुंकू वाहून अशी पूजा केली जाते व नारळही फोडला जातो. तर बाबा आले होते, तर आल्यानंतरचा आनंद आमच्या पिल्ल्यांचा. स्लॅबवरती अशा प्रकारे दही भात सर्वीकडं शिंपडलं जातं. त्यानंतर वरतीही छान अशी छोटीशी पूजा करून नारळ फोडला जातो. त्यानंतर आता आम्ही सर्वांनी पूजा करून घेतलेली आहे.
आधी कॉलम घेतात का भरून?